सकाळपासूनच कोकणात अवकाळी पाऊस कोसळतोय. या पावसामुळे काही भागांमध्ये पाणी सुद्धा साचलंय. मान्सूनपूर्व पावसामुळे अनेक भागांमध्ये वीज देखील गायब दिसते. sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी येथे देखील पाऊस बरसतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी. बघूयात.
पुढचे काही दिवस कोकणासह महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती आणि आज सकाळपासूनच आपण जर बघितलं असाल तर कोकणामध्ये पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मागील आठवड्याभरापासून कोकणात पाऊस पडतो आहे. फळबागांचं देखील नुकसान झालं होतं आणि आज जर आपण बघितलं असाल तर सकाळी 6 वाजल्यापासून पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मी आत्ता सावंतवाडी तालुक्यात आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं असाल तर पाऊस पडतोय आणि काही सकल भागांमध्ये देखील इथे पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. बऱ्याचदा आपण जर बघितलं असेल तर कोकणात मान्सून जो आहे तो जूनच्या पहिल्या आठवड्यात दाखल होतो. मात्र मान्सून विभागाने सांगितलं होतं यावर्षी पाऊस लवकर पडेल आणि त्याप्रमाणे आता पाऊस या ठिकाणी आपल्याला पडताना पाहायला मिळतोय. जसा पावसात पाऊस पडतो तसा आता मे महिन्यात या ठिकाणी पाऊस इथे बघितला असाल तर आपण दिसू शकतो. पाऊस सकाळपासूनच सुरू आहे. सकाळी raigad असेल, ratnagiri असेल आणि sindhudurgaतील जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढल्याचं पाहायला मिळतंय आणि ही दुपारची वेळ आणि या दुपारच्या वेळेस आता या ठिकाणी पाऊस देखील सुरू झालेला आहे आणि काही सकल भागामध्ये पाणी देखील साचलेलं आहे. फळबागांचं देखील नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुशांत सावंत, pudhari news, Sawantwadi.